अरे पालकमंत्री सोडा, जे वित्त खातं आणि अर्थ खातं कशासाठी लागतं अजितदादा पवारांना नेहमी? प्रत्येक वेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांना, उच्च विद्याविभूषित अधिकाऱ्यांना, महिला अधिकाऱ्यांना अरे तुरे बोलणारे हे अजितदादा पवार, कायदा शिकवणारे हे अजितदादा पवार, मी खमके आहे, मला हे असलं चालत नाही. हे काय पोरं करतात, पोरं काय करतात हे बघा ना तुम्ही जरा. अशा गोष्टींना तुमच्या परवानगीशिवाय आणि तुमच्या मार्गदर्शनाशिवाय या गोष्टी होतात का? पुण्यामध्ये या जमिनीची मार्केट रेट, मार्केट व्हॅल्यू किती होते याचा विचार करणं आवश्यक आहे. त्यामुळे अजितदादा पवारांनी ऑफिस ऑफ प्रॉफिट निश्चित घेतलेला आहे, आपल्या कार्यालयाचा, आपल्या पदाचा दुरुपयोग निश्चित केलेला आहे. जर इथं अशोक चव्हाणांना राजीनामा द्यावा लागत असेल, निलंगेकरांना राजीनामा द्यावा लागत असेल, खडसेंना राजीनामा जावई होतं ते, तर अलीकडे धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागत असेल, भुजबळांना बिना, मी त्यांचं समर्थन नाही करत, पण त्या लोकांना, महादेवराव शिवणकरांना, सुतारांना राजीनामा द्यावा लागत असेल, मग अजितदादा पवार कोण आहेत? sharad पवारांचे पुतणे. त्यामुळे अजितदादा पवारांना पहिला राजीनामा द्यावा लागेल. आम्ही बघतोय मुख्यमंत्री महोदय काय निर्णय घेतायत, नाहीतर आम्ही महाराष्ट्रामध्ये अजितदादा पवारांच्या विरोधामध्ये आंदोलन उभं करू.